मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे Mahatransco मार्फत जे आहे Bhandara येथे Apprentice भरती संदर्भाची नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेली होती. याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयीची संपूर्ण अशी माहिती. तर मित्रांनो, एका वर्षाच्या कालावधीसाठी जी आहे ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यासाठी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ऑनलाईनसाठीची आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे ई झिरो एक्क्याण्णव बासष्ट सत्तर चौदा त्र्याण्णव. यामध्ये जे आहे एकूण सव्वीस रिक्त जागा आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान दहावी पास असला पाहिजे. तसेच एन सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून जे आहे उमेदवाराने इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये I T I जो आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. यामध्ये जे आहे पॉईंट नंबर दोनमध्ये काही डॉक्युमेंट्स त्यांनी दिलेले आहे. हे डॉक्युमेंट्स जे आहे तुम्हाला जे काही तुमचं Apprentice इंडियाचं प्रोफाईल आहे त्यावरती जे काही आवश्यक ते डॉक्युमेंट्स यापैकी विचारलेले आहेत ते तुम्ही अपलोड केलेले असले पाहिजे. यामध्ये जे आहे विद्यावेतन जे काही प्रचलित नियमानुसार जे काही राहील ते तुम्हाला लागू राहणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे की उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त बत्तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यामध्ये जे आहे तुमचं नाव जे राहील हे दहावी व I T आयच्या गुणपत्रिकेवरती व्यवस्थित रीतीने बरोबर असलं पाहिजे, म्हणजे त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक वगैरे नसली पाहिजे. यामध्ये जे आहे तुमची जी निवड यादी तयार करताना तुमचे दहावी आणि I T I अशा दोनही गुणांना जे आहे पन्नास पन्नास टक्के वेटेज दिलं जाणार आहे आणि त्यानुसार जे आहे यामध्ये तुमची प्रवर्गनिहाय निवड यादी तयार केली जाणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला यासाठी सुरुवातीला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर या जाहिरातीसोबत त्यांनी एक प्रपत्र अ जे आहे हे जोडलेलं आहे आणि या जाहिरातीच्या पॉईंट नंबर दोनमध्ये जो आहे मुद्दा क्रमांक जो काही हा दोन आहे शैक्षणिक दस्तऐवजचा, यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलेले आहे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्जासोबत जे आहे झेरॉक्स प्रतीमध्ये जोडायचे आहे आणि त्या झेरॉक्स प्रतीवरती तुमची स्वतःची साईन करायची आहे. आणि हे कागदपत्र जे आहे तुम्हाला जे हा अर्ज आहे त्यासोबत अटॅच करून पाठवायचे आहे. यासाठी अर्ज पाठवण्याचा जी तारीख आहे ही चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे, म्हणजे आठ तारखेपासून तुम्ही चौदा ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करू शकता. सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत तुमचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जातील. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे कार्यकारी अभियंता संवसू विभाग Bhandara या ठिकाणी जे आहे पोस्टाद्वारे किंवा स्वतः तुम्ही नेऊन दिले तरी देखील तुमचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जातील. तर यामध्ये जे आहे अर्जाचा नमुना त्यांनी अशा प्रकारे दिलेला आहे. हा प्रपत्र अ आहे. या ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. त्यावरती अर्धी साईन फोटोवरती अर्धी साईन फोटोच्या बाजूला आली पाहिजे. फोटोला स्टॅपल करायचं नाही आहे, चिटकवायचं आहे फोटो. त्यानंतर तुमचं जे काही नाव आहे, जसं की आडनाव, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, त्यानंतर इतर जे काही तपशील आहे ते विचारलेलं आहे तो तुम्हाला यामध्ये भरून द्यायचा आहे. जे काही तुमचा जातीचा प्रवर्ग आहे तो सुद्धा तुम्हाला यामध्ये भरून टाकायचा आहे आणि हे प्रतिज्ञापत्र भरून जे काही आहे हे तुम्हाला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता एस्टॅब्लिशमेंट कोड सर्च करून, किंवा डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यास अडचण जात असेल, फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.